ये ये सुनबाई ये, सोन्याच्या पावलाने ये, सुख समृद्धी शांती भरभराट आनंद घेऊन ये, माया भरल्या घरात ये. हो आई. आई आई कोणाला म्हणून राहिली सुनबाई? आई कोणाला म्हणून राहिली? मी आत्या ना तुई आत्या म्हण मले. हं, मी तुझी आत्या आताच राहीन. आई पण तुम्ही आता सासूबाई झाल्या ना, तुम्ही सुनबाई म्हटलं ना मला. हं, आधी मला साक्षी म्हणत होते म्हणून मी तुम्हाला आई म्हटलं. <laughs> नाही व साक्षी, आपलं नातं तेच राहील आत्या भाच्याचं. हं? तू जरी माझी पोराची बायको झाली तरी माझी भाचीच आहे. त्या आईला मी आई बाबाला वचन दिलं की माझ्या पोरीसारखा सांभाळ करीन मी तुमच्या साक्षीचा. हो आत्या. अव आत्या भाच्या एकाच्या मायलेकी लोकाच्या असं म्हणतात. मायलेकीपेक्षाही घट्ट नातं राहते आत्या भाच्याचं. हो विद्या काकू, बरोबर आहे तुमचं. आम्ही आत्या भाच्याच राहू शेवटपर्यंत. बरं बाई साक्षी, आता तरी उखाणा विचारायले कोणीच नाहीये, मी विचारतो बापा आता. <laughs> सांग आता उखाणा, माझ्या पोराचं नाव सांग बापा उखाण्यात. खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा, खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा, पण संधी साधून आली आहे तर होईल म्हणते व्यक्त. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरो बोला शेवटी अहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, नाव घेते साक्षी लक्ष द्या सारे. पत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, पत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपाहूनही सुंदर आहे आमचा जोडा. योगेश रावांचं नाव घेते सासूबाई आता तरी माझी वाट सोडा. वा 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 वा, चांगलं घेतलं व, मस्त घेतलं मस्त घेतलं. हं? चला आता जा आता, थोडं माप वलांड आणि जा आता घरात जा आणि देवाच्या पाया लागा. हो साक्षी, पाया लाग देवाच्या. हं? ह्या पाय आपली कुलस्वामिनी माता आहे आई तुळजा भवानी, तिच्या पाया लाग आणि वटीभर. मग आपण जाऊ शांत तुळजापूरली आणि तुझ्या हातानं दिवा लाव. हो आते, तू लाग रे बाबू योगेश पाया, जोड्यानं पाया लागा.
हो तेच म्हटलं बा, मले कोणी विचारूनच नाही राहील. आल्यापासून पाहू राहिलो साक्षी साक्षी साक्षी. म्हटलं माया काय काम आहे की नाही की झालं.
<laughs> ते काय माय नाही तर काय. बरं रेखा, आता येतो बाई मी. हा किती तर गेली <laughs> गडीच्या गाडी तर पहिली. मी जातो आता. चालली बी काय मग विद्याबाई? थांब ना. नाही व, जातो ना आता. हां बरं जाय बाई. उद्या जसं सत्यनारायण ठेवीन म्हटलं आणि जसं सुनबक पायाचा कार्यक्रम तर मग ते सुनायला घेऊन येतो.
हो हो तैले पाठवीन ना इथे पायाले. हो येऊ मग आता. हा, बस मग साक्षी. हा हो हो काकू. थकून गेला बापा जीव, गाडीत बसल्या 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 थकून गेली बापा मी. अरे पाय अकळले. आवा छाया छाया वा प्रियंका आल्या काही? हो हो आली बापा. आल्या काही? हो बाई छाया आली. आई मग नवरीला सोबत आणलं का पोरीले? लग्नच लावलं म्हणे ना तुम्ही, आदर्श विवाह केला म्हणे ना? हो बाई आदर्शच केला विवाह. अहो छाया इतकं मस्त केलं हो, तुला काय सांगू तिच्या बापानं मस्त खर्च केला साक्षगंधाले. माई मस्त करायला घेतलं होतं आणि जेवणही चांगलं होतं, सगळं चांगलं होतं सगळं. म्हटलं मा एवढा खर्च. मग आईले म्हटलं रे खाली एक काम कर रे, लग्नच लावून टाक. काय रे तुझ्या पोराला लग्न होऊन नव्हतं राहिले एवढ्या दिवसाचं. अजून म्हटलं आणि साक्षगंध करशील अजून कोणी काड्या खचून देईन. म्हटलं बाई माझी हे ते आता लग्न लावून चा घेऊन म्हटलं पोरीले घरी. <laughs> मग रेखा काकून हो म्हटलं आहे ना. हो हो म्हणे ते. मग तिच्या बाईबापाने विचारलं, पोरले विचारलं, हो म्हणे. मग तिची बहीण बी नव्हती व लग्नाले, दोन बहिणी आहेत त्या. मोठी बहीण लग्न व्हायला आली नव्हती लग्नाले, साक्षगंधाला नाही आली ते. मग लग्नाला काय तिची सासू बिमार आहे म्हणते, ते पाठवलंच नाही, कोणीच नाही आलं तिच्या घरचं. मग म्हटलं पाय बाई तुमची मोठी पोरगी नाही आहे. मग म्हणे की हो नाही हो नाही करत ते मागे पुढे मागे पुढे. मग म्हणे जाऊ द्या म्हणे, नाही तर नाही म्हणे करून टाकू म्हणे लग्नच म्हणे. मग हारच टाकायची बाकी राहील ते फक्त. मग लग्न लावून दिलं ना, आणलं बापा, आणली घरी आणलं आणि लगे आलो आता आम्ही घरी. हो काही अच्छा हातपाय गितपाय धुवा ना, मग चहा करतो ना. राहू दे चहा आता, मग मी काही जेवणार नाही, ओले चांगलं जेवण झालं, आता काही जेवायची इच्छा नाही आहे मी. बाबा बाबा जेवले होते ना दुपारी, आता रात्री काय केला मग स्वयंपाक? अजून तर काही केला नाही, पण किशोर दादा आले तर म्हणे वहिनी खिचडीन बेसन करा म्हणे. अमाय किशोर आला काय अचानक कसं काय आला? अचानक कशाला आई, ते आमचं ठरलं होतं ना न्यू इयरची पार्टी करायचं, मग ते कॅन्सल झालं म्हणून आले होते ते. असं त्या खोलीत आहे वाटते नाही? हो रूममध्ये बसलेले आहेत ते. मी म्हटलं त्यांना, म्हटलं मग भेटली का म्हटलं तेजस्विनी, तर नाही म्हणे, उशिरा का काढू म्हणे वहिनी तिचा म्हणे. एकाच ऑफिसमध्ये काम करतात ना तेजस्विनी आणि किशोर भाऊ. हो ना, हो एका ऑफिसमध्येच करते म्हणते काम. काय म्हणे नाव नका काढू म्हणे तिचं म्हणे, का पागल पोरगं आहे म्हणे कसं नाव नका काढू म्हणते, समजा लागेल त्याले आई आपलं.
आली काय? मला गाड्या दिसल्या, मला आली वाटते कडे.
हो हो आली ना. का किशोर आला म्हणते. हं
हो आला किशोर आला. त्या खोलीत आहे बा तो, काही काम करू राहिला कॉम्प्युटरवर.
त्या संग बोलतो आता, विचारतो त्याला ते त्याच्या सुनीला आणते की नाही म्हणतो. हां, किती दिवस ठेवले मायच्या घरी, आता तर त्याच गावात नोकरी करून राहिला आणि त्याच्या ऑफिसात काम करते म्हणते ते पोरगी. आणि प्रियंकानं म्हणतात म्हणते नाव नका काढू म्हणते तिचं, असं कुठं असते का नाव नका काढू तिचं. हां, काही आपलं लावलं लावून लावून राहिलं ना भांडणाचं, तरी समजतो मी आता, तुम्ही तर काही समजू जाणच नाही.
त्याला काय समजवतो तू समजेलच आहे, तू त्याच्या जागेवर एकदम बरोबर आहे. ते पोरीला समजायचं गरज आहे, ते समजली पाहिजे. ती बाबा संग माया बोलणं होत राहते, समजलं काय? ती बाबा सुद्धा म्हणे तिची हेकड गेली नाही म्हणे अजून, तिची हेकड गेल्याशिवाय ती सुधरत नाही. त्याला काही समजू नको, त्याला काही बोलू नको, राहू दे.
अशानं कसं चालीन पण समजू नको म्हणतात तर काही ना काही संग बोलू द्या मला.
बोल बापा जाय, काय बोलतो तू. बरं बाई प्रियंका, स्वयंपाक काय केला?
बाबा खिचडीन बेसन केलं, अं, किशोर भाऊ म्हणत तेच केलं.
बरं बरं चालते बाई, खिचडी चालते संध्याकाळची. वाळा बरं बा, भूक लागली मला, हे कधी जेवत मला भूक लागली.
हो बाबा चला ना.
तू जेवली बटा छाया?
नाही बाबा इतक्या लवकर सर्व राहिले, मी जेवू का?
सर्वांचं काय घेणं नाही बाई, हं? तू जेवून घेत जाय, जेवून घेत जाय, तू भूक लागली की जेवून घेत जाय. हा मग जेवतो आणि झोपतो, जेवून घेत जाय बेटा.
हो बाबा जेवते ना.
चाल मग माझ्यासोबत चाल, चाल छाया ताट वाढ प्रियंका, चला सगळेजण सोबत बसू, चांगलं वाटते. तू जाय व, समजू द्या पोराले जाय.
हो हो समजतो बाबा, माय पोरायला मी समजतो.
तेजस्वी दोन दिवसापासून ड्युटीवर नाही आली. मी तिचा अपमान केला त्याबद्दल तिला वाईट वाटलं वाटते. बरं वाटलं, वाईट वाईट वाटायलाच पाहिजे होतं. ज्यावेळेस ती लोकांची बेधडकपणे मन दुखवत होती त्यावेळेस सरांनाच तिचं हे बोलण्याचं वाईट वाटत होतं. आज तिला मी बोललो तर तिला किती वाईट वाटलं समजलं का म्हणा आता तेजस्विनी, की दुसऱ्याचं मन दुखवण्यात दुखवलं तर किती वाईट वाटते समोरच्या व्यक्तीला. पण त्याचा विचार तिने कधी केलाच नाही. स्वतःवर बीतली तर कसं समजलं आता बरोबर. माझ्या घरचे पण लोक नेहमी नेहमी तिचं नाव घेतात. तिचा विषय संपवून टाकतो मी, तिला डायरेक्ट डिवोर्सच देऊन टाकतो. तिचं नाव माझ्या आयुष्यातून नेहमीसाठी काढूनच टाकतो. तिचं नाव कधीच माझ्या माझ्या आयुष्यात आलं नाही पाहिजे, कधीच नाही, नाहीच पाहिजे ती मला, नकोच आहे मला ती. कारण तिचा घमंड अजून पण गेला नाही, तिचा गर्व अजून पण गेला नाही, तिला तिची चूक अजून पण नाही समजली. मग काय अर्थ तिला आणून इथं.
का रे बाबू कधी आला?
आई आली काय तू लग्नावर आली? <laughs> लग्न होतं काय साक्षगंध होतं?
दोन्ही होतं बापा, साक्षगंधा दिवशीच लग्न लावून टाकलं मीच म्हटलं.
चांगलं झालं गड्या मग योगेशचं आता. हा मस्त झालं, टू इन वन, खर्चही वाचला, साक्षगंधाच्या खर्चात लग्न होऊन गेलं, चांगलं झालं, मस्त झालं. आले का मग नवरी नवरी घरी आले?
ओ रे बाबा आले आणि मी इकडे आली. जेवण करणं जाय ना, ते वहिनीला खिचडीन बेसन करायला लावलं ना, मग जेवण गरम गरम.
ओ आई थांब ना, बस ना आई ये ना.
मी काय बसू रे, बसत नाही मी. का रे, ते तेजस्विनी ते ऑफिसात आहे काय काम आली?
तेजस्विनी अं, तेजस्विनी कोण तेजस्विनी? अरे हां, एक आहे मुलगी माझ्या ऑफिसमध्ये, तिचं नाव आहे तेजस्विनी. तुला कसं माहीत झालं पण?
वय तिकडे गौवानाच्या काऊन इथं राहिला जास्तीचा एवढा? हा ती बायको आहे ना तिले का असं करत असते काय? ओळखत नाही का तू तिले? आणि का रे तिले घेऊन ये ना आता, किती दिवस तिच्या मायच्या घरी ठेवतो? चांगला नाही एवढे दिवस ठेवणं. बस झालं आता बाबू, भांडण प्रत्येक नवरा बायकोचं होते रे बाबू, प्रत्येक घरात होते. आता गोपालदादाचं प्रियंका वरीच झालं का भांडण? विरुदादांच्या आवरीत झालं का भांडण? एवढं लांबण लावलं का ते ना? तू किती लांबण लावू राहिला किशोर? जाऊ दे ना आता, माफ करून टाकतील एवढ्या भारीनं, जाऊ दे.
आई, मी तुला लास्ट सांगून राहिलो, ती माझी कोणी नाही आहे, समजलं का? बिलकुल तिचं नाव घ्यायचं नाही आहे घरात. तिला तिची अक्कल अजूनही गेली नाही आहे, समजलं का? अजूनही तिची अक्कल गेली, तिचा घमंडचा गर्व गेला नाही. काय करू तुला घरात आणून? हं? काय करू काय? तुला एक मोलकरीण पाहिजे का कामाले? तुला कामाला कमी पडल्या का सुना? दोन दोन सुना आहेत ना तुले. हां, तिच्या जागेवर मोलकरीण ठेवशील तर ते सांग, मोलकरीणचे पैसे मी देतो.
कसा बोलून राहिला रे किशोर तू? बोल करीन काय रे पाहिजे मला? सून पाहिजे मला सून. अरे दोन पोराचे संसार तसे चालून राहिले चांगले सुरळीत, तर ते संसार चांगला झाला पाहिजे असं वाटते मला. सुधरीन ना रे, सुधरीन ना, जसं वय होईल तसं सुधरीन.
कोण घ्यावं गॅरंटी? कोण घेतली गॅरंटी? काही आपलं मी नाही घेत गॅरंटी. एक वर्ष झालं लग्नाले, सुधारली का ते? उलट बिघडली होती का ते पहिले अशी की चांगली राहत होती, एकदमच खराब झाली. अजून काही होईल, मी का तेच कामं करत बसू का? ते काही जमत नाही. जोपर्यंत ते नाक घासत नाही तोपर्यंत मी ती मी ते माफ करू शकत नाही, समजलं का? आणि तेही खरोखर नाटकं नाही.
कमाल आहे बापा तू इथं, तू तर गोष्टी घेऊन नाही राहिला, नाव काढू देऊन नाही राहिला तिचं. काय बापा काही समजत नाही मला तुमच्या मनात. बोला तर कसं बोला, काय करावं तर काय करा, माझं डोकंच काम नाही करून राहिलं आता. हे पोरगं नाव बी घेत नाही बायकोचं. काय करा बापा, एकटं दुकटं पोरगं राहते बाहेर गावले, हं? काय काही समजून नाही राहिलं.
तू टेन्शन घेऊ नको आई, अजिबात अजिबात टेन्शन नको घेऊ तुला मॅडचं, समजलं का? तिला कोणाची कदर नाही, परवा नाही. तू पण काय टेन्शन घेऊ घेऊ मरता इकडे.
काय माहीत बापा, तुला नाही तर तिली बी नाही आमची कदर, कोणालाच नाही आहे. त्या होय तिकडे, बोलू नको माझ्यासोबत.